नमस्कार मंडळी, आज ना मिस्टरांनी मला चॅलेंज दिलं की काजू क्रीम वगैरे काही न वापरता एका शाही पदार्थापासून आपली झणझणीत अस्सल मराठमोळी रेसिपी तयार कर. मग मी पटकन इथे दोन लहान चमचे धणे घेतले, एक लहान चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा जिरे. मंद आचेवरती हलका सुगंध येईपर्यंत यांना भाजून घ्यायचं. छान सुगंध येऊ लागला की फक्त दोन लहान चमचे इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्येच घालायचं आणि थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. सुकं खोबरं थोडंसं तांबूस दिसू लागलंय, आता एका प्लेटमध्ये काढून हे सर्व साहित्य गार करायचं. सारख्याच तव्यामध्ये चमचाभर तेल घेतलंय, त्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं घालायचं आणि एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालून आता मध्यम आचेवर कांदा थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त रंग वगैरे बदलण्याची गरज नाही. कांदा छान परतून घेतला, दोन मोठ्या आकाराचे पिकलेले आणि जाडसर चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालायचे. थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या आणि मोठ्या आचेवरती आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. छान परतून घेतलं, हे साहित्य थोडं गार करून घेऊया. वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला सुकं खोबरं आणि धणे वगैरे जे भाजून घेतले ते घालायचे आणि व्यवस्थित वाटून घ्यायचे. लगेच छान बारीक होतात. त्यानंतर कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आपण परतून घेतलं ते थोडंसं गार झालं यामध्ये घालायचं आणि छान असं बारीक वाटण वाटून घ्यायचं. टोमॅटोच्या ज्यूसमध्ये व्यवस्थित वाटलं जातं. तुम्हाला गरज वाटली तर एका दुसरा चमचा तुम्ही पाणी घालू शकता. वाटण तयार झालंय. भाजी करण्यासाठी दोन चमचे तेल घेतलंय. तेल अजिबात गरम झालेलं नाही. आज आपण भाजी करण्यासाठी गजराजचा अस्सल पुणेरी कांदा लसूण मसाला वापरणार आहोत. उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि मिरच्यांचा वापर करून हा फ्रेश पुणेरी कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे. यांचं पॅकिंगसुद्धा खूप छान आहे. पॅकेट उघडताच तुम्ही पाहू शकतात मसाला अप्रतिम आहे, रंग सुरेख आहे. जसं पॅकेट उघडलं सुगंध घरभर पसरलेला आहे आणि मस्त ओलसर हा मसाला आहे. हा मसाला आपण वापरला की मग आपल्याला कुठलंही लाल तिखट, खडे मसाले, गरम मसाले किंवा हळद वगैरे वापरण्याची काही गरज पडत नाही. हा मसाला चवीला छान तिखटसुद्धा आहे. अगदी चविष्ट असा हा मसाला आहे. फक्त दोन चमचेच हा मसाला मी इथे घातलेला आहे. तेल जसं जसं गरम होईल हा हलकासा परतला जाईल, याचा रंग अजून खुलून येतो. तुम्हाला सुद्धा जर हा गजराजचा अस्सल पुणेरी कांदा लसूण मसाला आणि यांचे बरेच मसाले ऑर्डर करायचे असेल तर इंस्टाग्रामवर त्यांचं गजराज मसाले म्हणून पेज आहे, तिथे तुम्ही त्यांना डायरेक्ट डी एम करून हा मसाला मागवू शकतात आणि याचा आस्वाद घेऊ शकतात. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये वाटण घालायचं. छान एकजीव करून आता वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाहू शकतात आपण लाल तिखट वगैरे काही वापरलेलं नाहीये. तेलसुद्धा अगदी कमी घेतलंय तरी रंग सुरेख आलाय आणि सुगंध अप्रतिम येतोय. झाकण ठेवून दोन मिनिटं फक्त मसाला परतून घ्यायचा. दोन मिनिटांनंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. छान एकजीव करून परत एक दोन मिनिटं परतून घ्यायचं.
मसाला मस्त परतून झालेला आहे, तवंग छान आलाय. आज आपण पनीरपासून आपली झणझणीत मराठमोळी रेसिपी तयार करतोय. तर करी करण्यासाठी किंवा रस्सा करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. पनीरची भाजी आहे तर थोडी दाटसरच ठेवायची आहे, पातळ करणार नाही आहे म्हणून पाणी कमीच घातलं आहे. साधारण पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं जपून घालायचं कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि दोन तीन मिनटं मंद आचेवर ही ग्रेव्ही उकळून घ्यायची. ग्रेव्ही आपली उकळती आहे तोपर्यंत इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. याला हवं तितकं लहान मोठं तुम्ही चिरून घेऊ शकतात. तर इथे मी मस्त मलाई पनीर घेतलं आहे. मलाई पनीरपासून भाजी खूप छान होते. छान पनीर चिरून घेतलं. तोपर्यंत दोन तीन मिनटं मंद आचेवर ग्रेव्हीसुद्धा छान उकळली आहे. तवंग मस्त आलाय, छान अशी दाटसर झाली. यामध्ये आता आपण कट करून घेतलेलं पनीर घालायचं आहे. पनीर घालून व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त एक दोन तीन मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. पनीरच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जाईल. जास्त वेळ पनीर घालून शिजवायचं नाही, नाहीतर पनीर रबरी किंवा चिवट होतं. कोथिंबीर घातली आहे, झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ काढूया. इथे एक दोन मिनटं झाले, आपली इथे अप्रतिम अशी भाजी तयार आहे. मसाल्याचा अप्रतिम सुगंध येतोय. मस्त अशी झणझणीत पनीरची भाजी तयार झाली. नवरोबाचं चॅलेंज मी आज या गजराजच्या अस्सल पुणेरी कांदा लसूणच्या मदतीने परफेक्ट तयार केलं आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की हे मसाले इंस्टाग्रामवरनं त्यांना डी एम करून मागवून पहा. चवीला अप्रतिम आहे, फ्रेश आहे आणि कांदा लसूण मसाल्यासोबत बरेचसे मसाले त्यांचे आहेत, ते सुद्धा तुम्ही मागवू शकतात. भाजी तर तयार झाली. यासोबत खाण्यासाठी आपण मस्त असे टम्म फुगलेले फुलके तयार करतोय. तर कणिक मी आधीच मळून घेतली होती. चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी दाटसर घट्टसर मळायची आणि एक गोळा घेतलाय. सुकं गव्हाचं पीठ लावून मस्त पातळ फुलका लाटून घ्यायचा. मध्ये जास्त पातळ करायचा नाही, एकसारखा लाटायचा. दोन तीन फुलके तुम्ही एका वेळेला लाटून घेऊ शकतात भाजण्यासाठी किंवा मग एक एक लाटून एक एक सुद्धा भाजू शकतात. मी व्यवस्थित फुलका लाटून घेतलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आज मी फुलका तुम्हाला दोन प्रकारे भाजून दाखवते. तव्यावर सुद्धा आपण फुलका टम्म फुलवू शकतो किंवा गॅसवर सुद्धा आपण भाजू शकतो. तर खालून हलकासा भाजला गेला की उलटून घ्यायचा, दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजायचा आणि परत उलटून घ्यायचा आणि व्यवस्थित कापडाने हलका हलका दाब देऊन मोठ्या आचेवर फुलका भाजायचा, म्हणजे फुलका टम्म फुगला जातो. फुलका भाजताना एक काळजी घ्यायची, जी लाटलेली वरची बाजू असते ना ती तव्यावर जायला हवी, म्हणजे फुलका छान फुगतो. तव्यावर सुद्धा आपला फुलका टम्म फुगला आणि गॅसवर तर मस्त फुललाच आहे. तर इथे आपली मस्त झणझणीत मराठमोळ्या पद्धतीने शाही पनीरपासून मस्त मराठमोळी रेसिपी तयार झालेली आहे. अजून जशी ग्रेव्ही गार झाली, थोडीशी दाटसर झाली, रंग अजून खुलून आलेला आहे.
गरमागरम तूप लावलेले फुलके, सोबत कांदा आणि लिंबू. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पनीरची भाजी नक्की ट्राय करा. कांदा लसूण मसाला नसेल, ऑर्डर करायचा असेल तर ऑर्डर करा आणि नसेल तर लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला घालूनसुद्धा ही भाजी करू शकतात. चवीला अप्रतिम झालेली होती. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मसाले ऑर्डर करायचे असेल तर त्यांच्या इंस्टाग्राम पेजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की ऑर्डर करा.